नमस्कार, Minakshi Patil Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत डाळ वडे. तर बघा, खूप छान आणि खुसखुशीत होतात. तर मी साहित्य घेतलेलं आहे. एक मोठा कांदा आहे, दोन मिरच्या आहेत, तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. दहा बारा पानं आहेत कढीपत्त्याची, कोथिंबीर, हळद, जिरं आणि भिजवलेली चणा डाळ. तर चला पहिला हे आपण चिरून घेऊया आणि हे पण वाटून घ्यायचं आपल्याला. चला, तर कढीपत्ताही चिरून घ्यायचा आपल्याला, जाडसरच चिरून घ्यायचा आहे, बारीक नाही. तो खाताना पण लागला पाहिजे तोंडामध्ये, म्हणजे चव पण छान येते. तर आपण हा कढीपत्ता चिरून घेतलाय जाडजाड, आपण बाजूला करूया. आणि मिरची बारीक करून घ्यायची. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कारण का ह्याच्यामध्ये मसाला वापर नाहीये. तिखट केवढा असेल तेवढा तुम्हाला हवं असेल तसं घ्या. मिरची कापून ठेवली. आता कोथिंबीर कापून घ्यायची. कोथिंबीर ही जाड जाड कापून घेतली तरी चालते. हे मी साईडला करून ठेवते. आता आपण कांदा कापायला कापायला घेऊया. कांदा मात्र बारीक चिरा, तो भजीमध्येही छान दिसतो तळलेला आणि खातानाही पण मस्त लागतो, असं जाड जाड लागत नाही. आता हा पण आपण साईडला काढून ठेवूया. बघा, आपण हे असं चिरून घेतलेलं आहे सगळं साहित्य, तर हे साईडला ठेवूया. आता आपण डाळ वाटून घ्यायची. चला, चणा डाळ मी दोन तास छानपैकी भिजवून घेतलेली आहे, जास्त भिजवायची गरज नाही. आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. जाडसरच ठेवायचं आपल्याला, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडीही नाही. बघा, मी दाखवते तुम्हाला. हळद वगैरे मी याच्यातच घेतली आहे आणि जिरं. हे बघा, छान याच्यात तो जिरा पण वाटला गेला ना का मस्त लागतो आणि दाताखाली लागत नाही चांगला, छान असं छान त्यात मिक्स होऊन जातो. आता मी हे जाडसर वाटून घेते. याच्यामध्ये मीठही आता घालून घेतलं तरी चालेल चवीनुसार.
हे बघा, मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण का मग तो एकजीव होतो ना छान. हे जाड मीठ आहे, बारीक मीठ तुम्ही जसं वापरत असाल तसं घेऊ शकता. तर चला आपण जाड करून बारीक करून घेऊया जाडसर. हे बघा, एकदा चमच्याने फिरवून घेऊया म्हणजे ते व्यवस्थित होऊन जाईल. हे बघा, हे जाडसर झाले ना, तर वर जी वरती डाळ राहते ना ती व्यवस्थित फिरून खालच्या साईडला करून घ्यायची, म्हणजे दोन्ही व्यवस्थित बारीक होतात. जास्त फिरून नाही ठेवायचं मिक्सर, नाही तर तुमची पेस्ट होऊन जाईल डाळीची. मध्ये मध्ये खोलून सेकंद सेकंद फक्त वाटत राहायचं. दाणे पण हवेत आपल्याला अख्खे डाळीचे, ते छान दिसत वड्यामध्ये. अजून एकदा फिरून घेऊया, मग आपण काढून घेऊया डाळ. हे बघा, छान झाली आहे ना. बघा, अख्खी पण डाळ दिसते आणि बारीक झालेली पण दिसते. तर आपल्याला असेच ठेवायचे, पेस्ट करून घ्यायची नाहीये. हे बघा, ही पण जाडसरच आहे डाळ. हे बघा, ही पण जाडसरच आहे आणि त्याच्यात डाळ्या पण राहिलेल्या आहेत. हे बघा, है ना, छान. चला आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया साहित्य आणि वडे बनवायला घेऊया. हे बघा, आता आपण हे सगळं साहित्य एका भांड्यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा, दिसत असेल बघा, बारीक पण झालेलं आहेत आणि दाणे पण राहिलेले आहेत डाळीचे, अखंड दाणे. आता मी हे सगळं काढून घेतलं. ह्याच्यामध्ये हळद, जिरं आणि मीठ आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त काही टाकू नका. मिरची मिरची कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सगळं जेवढं घेतलंय तेवढं सगळं साहित्य त्याच्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिरची वाढवून घ्या. हे बघा, छान असं एकजीव करायचंय. कांद्याचं प्रमाण जास्त असलं तरी चालतो, खूप छान चव लागते कांद्याची त्या डाळीमध्ये, डाळवड्यामध्ये.
आता मी ह्याला पाच मिनिटं ठेवून देते आणि पाच मिनिटांनी आपण डाळ वडे करून घ्यायचे. छान मिक्स झालेलं आहे, ते मी ठेवून देते. तर बघा, मी हे पाच मिनिटं ठेवलं होतं, तर पुन्हा एकदा मी फिरवून घेते, त्याला मिक्स करून घेते व्यवस्थित. तर मी तेलही तापत ठेवलं आहे. तर बघा इथे तेल तापले छानपैकी आणि स्लोमध्येच ठेवलं आहे. ते मी बघितलेलं पण आहे तेल तापलंय का, थोडेसे दोन तीन दाणे टाकलेले आहेत. आणि हो, अजून एक सांगते, कढई लोखंडाची आहे म्हणून ही काळी दिसते. नाही तुम्ही प्रश्न विचार, मॅडम तुमची कढई काळी का दिसते, त्यासाठी मी तुम्हाला स्पष्ट केलेलं आहे. तर चला आता आपण वडे करून घेऊया. छान पातळच करायचे आहेत. हे बघा, जाड नाही पातळ नाही. बघा कांदा वगैरे खूप छान, आणि हा तळला गेला ना वरचा कांदा की खूप खरोखर चविष्ट लागतो. बघा मी एक एक वडे सोडते. कढई लहान आहे म्हणून मी तीन तीन वडेच करणार आहे, तळणार आहे. अजिबात तेलात सुटत नाही, ते तुटत नाहीत व्यवस्थित. एका साईडने होऊन द्या, मग त्याला पलटी मारायचं आहे, तेही तुम्हाला दाखवते. तर आपण आता हे तळत ठेवलेत, स्लोवरच तळायचे आहेत, अजिबात गॅस फास्ट नाही करायचा. तरी बघा मगाशी मी बोलले होते ना, एक साईड झाली बघा, छान असे वरती आलेत वडे, तरच आपण ते पलटी मारायचे आहेत, आधी काही त्याला हलवायचं नाहीये. हे बघा मस्त वरती येऊन फुललेले पण आहेत छान, म्हणून टाकताना थोडं पातळ करून टाका, छान असे फुलतात ते वडे. तेलावर आले की एक साईड झाली समजायचं. आणि छान असे ब्राऊन होऊन होईपर्यंत तळायचे, मी तुम्हाला दाखवते शेवटपर्यंत. आपण एकदा मग अशी पलटलं होतं ना वडे, तर आता परत मी हे करते. एक बाजूने बघा छान असे लालसर झाले, दिसत असेल तुम्हाला. आता ही जी बाजू आहे ना ती ही बाजू आपल्याला लालसर करून घ्यायची आहे, छान अशी खमंग तळून घ्यायची आहे. हे बघा छान खरपूस भाजलेले आहेत दोन्ही बाजूने. तर आता आपण हे काढून घेऊया. हे बघा खूप छान झालेत, मी दाखवते काढून. आणि हे अजिबात जास्त तेलकट होत नाही, हे तेल खेचून घेत नाहीये. छान मी काढून घेते आहे. आता हे बाकीचे जे वडे आहेत, बाकीचे जे वडे आहेत ते सगळे तळून घेऊया आणि शेवटला आपण बघूया. चला पुन्हा एकदा तीच प्रोसेस आहे.
मी तुम्हाला असेच अजून एक दाखवते, जे आपण मूग भजी टाकतो ना डायरेक्ट, तर तसेही वडे करून दाखवेन. हे आता हे तीन काढून झाले की तसेही वडे करून दाखवते तुम्हाला, भजी करून दाखवते, गोल भजी. तर हेही वडे झालेले आहेत छान बघा, दोन्ही बाजूने खरपूस लाल करून घेतलेत मी तांबूस रंगाचे. तर हे पण आपण काढून घेऊया. बघा त्यातल्या डाळी वगैरे छान अशा तळून निघतात, खातानाही खूप छान लागतात, कडक अजिबात लागत नाही. बघा हे आता आपण काढून घेतले, तर ठेवूया. आणि हे आता आपण राहिलेलं आहे, म्हणजे मी ठेवलंय, वडे नाही घालत आहे, तर आपण याचे डाळ पकोडे करून घेऊया. बघा जास्त काही मेहनत नाहीये, असेच धरायचे आणि असेच सोडायचे, काही पसरत नाहीत ते बघा. आणि जास्त मोठेही नको, छान ते तळून निघतात. ते असे वाकडे तिकडे छान दिसतात आणि ते तळून पण मस्त निघतात. तर काही गरज नाही दाबून चेपून करायची. हे बघा, है ना, असेच घ्यायचे, असेच सोडून द्यायचे. आता हे आपले झाले दाल पकोडे. सेम साहित्य तेच राहिलेले जे आपण ठेवलं होतं वड्याचं तेच आहे, काही मेहनत नाहीये त्याला, फक्त इथून उचलायचे आणि तेलात सोडून द्यायचे. वड्यांसारखा काही सेप वगैरे द्यायला लागत नाही. हेही आता तळून झाले थोडे एका साईडने की हेही मस्त असे वर येतील. तर मी सगळे टाकलेले सोडलेले आहेत तेलामध्ये. तर आता हे थोड्या वेळाने असे वरती येतील तळून, तेव्हा आपण त्याला उलटे करूया. चला, एक साईडने झाले आहेत, आता एका साईडने झालेले आहेत तळून. हे बघा आबडधोबड. आता मी हे पलटी मारते. असेच टाकायचे, ते खातानाही छान लागतात आणि मस्त तळले जातात. बघा एका सारणामध्ये दोन रेसिपी झालेल्या आहेत आपल्या, डाळ पकोडा आणि डाळ वडे. आता हे पूर्ण लालसर होऊ द्या, जसे आपण वडे तळून घेतले ना तसे लालसर होऊ द्या, मग आपण हे काढून घेऊया. बघा किती छान खरपूस तळून झालेले आहेत. बघा सगळीकडून तळलेले आहेत छान. आता आपण हे काढून घेऊया. जास्त तेल खरोखर राहत नाही याच्यामध्ये, फक्त हे तळताना दिसतं आपल्याला तेलकट, पण खाताना अजिबात तेलकट लागत नाही.
बघा किती छान रंग आलेला आहे ना, मस्त सगळीकडून तळून झालेला आहे. हे बघा, हे तुम्ही पानामध्ये डाळ वडे वाढू शकता आणि हे स्टार्टर म्हणून सॉस बरोबर खाऊ शकता. आपण एकाच रेसिपीमध्ये दोन पदार्थ वेगवेगळे दाखवले आहेत. बघा किती छान झालेत. नक्की करून खा हे पदार्थ दोन्ही आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.